सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा यांचा नवापूर दौरा. नवापूर शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे खाकरफळी परिसरात घरांमध्ये पाणी शिरल्याच्या पार्श्वभूमीवर सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा यांनी आज सकाळी 11 वाजता खाकरफळी नवापुराची प्रत्यक्ष पाहणी केली. नगर परिषद क्षेत्रातील विविध कामांचा तसेच राष्ट्रीय महामार्ग व वाकीपाडा पुलाच्या ठिकाणी झालेल्या पावसामुळे उद्भवलेल्या अडचणींचा आढावा त्यांनी घेतलाय. विशेषतः खाकरफळी परिसरात घरात पाणी शिरल्याने नागरिकांचे हाल झाल्याची माहिती मिळाल्यानंतर त्या सकाळी 11 वाजता शहरात दाखल झाल्या. मागील आठवड्यात झालेल्या संततधार पावसामुळे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि ठेकेदार म्हात्रे यांच्या चुकीच्या नियोजनामुळे खाकरफळी परिसरात पाणी शिरल्याने नागरिकांना संकटाचा सामना करावा लागला होता. यावेळी माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे व सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले यांनी वेळीच पुढाकार घेऊन प्रशासनाला जागं केलं. त्यांच्या प्रयत्नातून नेहरू उद्यानाच्या मागील बाजूस पाण्याचा निचरा करण्यासाठी तात्पुरता मार्ग तयार करण्यात आला. खाकरफळी परिसरात गेली 50 वर्ष मानवी वस्ती असूनही राष्ट्रीय महामार्गाच्या कामानंतर या परिसरात पाणी शिरण्याचे प्रकार वारंवार घडत आहेत. मात्र प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना होत नसल्याने रोज मजुरीवर पोट भरणाऱ्या नागरिकांना उपासमारीला सामोरं जावं लागते. आजच्या पाहणीत सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा यांनी नगर परिषद व महामार्ग प्रशासनाला तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. मात्र जिल्हाधिकाऱ्यांचा गाजावाजा करून स्थापन केलेल्या आपत्ती व्यवस्थापन टीमचे यावेळी अस्तित्व कुठे दिसून आले नाही, याकडेही उपस्थितांनी लक्ष वेधले. या सर्व पार्श्वभूमीवर प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. सम्राट V7साठी मुख्य संपादक रसिक गावित यांचा रिपोर्ट.